नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना या ठिकाणी गृह उपयोगी संचातील वस्तू या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी ताट 4 नग, 4 तसेच वाट्या 8 नग, पाण्याचे ग्लास 4 नग, पातेले झाकणासह 1 नग, पातेले झाकणासह 1 नग आणि पातेले झाकणासह 1 नग, तसेच मोठा चमचा भात वाटपाकरिता 1 नग, मोठा चमचा वरण वाटपाकरिता 1 नग, पाण्याचा जग 2 लिटरचा 1 नग, मसाला डब्बा 7 भागाचा 1 नग, तसेच डब्बा झाकणासह 14 इंचीचा 1 नग, डब्बा झाकणासह 16 इंचीचा 1 नग, तसेच डब्बा झाकणासह 18 इंचीचा ते 1 नग आणि परात 1 नग, तसेच प्रेशर कुकर 5 लिटरमध्ये स्टेनलेस स्टीलचं 1 नग, कढई स्टीलची 1 नग, तसेच स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वगरासह 1 नग, असे एकूण 30 नग या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांना गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीचा अवलंब करावा. नोंदणीकृत नामांकित व अनुभवी संस्थेची निवड करावी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत असलेले बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी सक्रिय आहे या योजनेची लाभार्थी राहील. या ठिकाणी पहा मित्रांनो, जो नोंदणीकृत असलेला बांधकाम कामगार आहे आणि ज्यांची काही नोंदणी सक्रिय आहे अशाच बांधकाम कामगारांना ह्या वस्तू मिळणार आहेत. तसेच नोंदणी या ठिकाणी इमारत व इतर बांधकाम कामगार या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय पाहू शकता. शासन निर्णयामध्ये काय आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणी जे काही नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तू संच वितरित करण्याचा योजनेस शासनाने मंजुरी प्रदान करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ह्या संपूर्ण ज्या नग दिलेल्या आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ताट झालं, वाट्या झालं, पाण्याचे ग्लास झाले, पातेले झाले, झाकणासह असे हे संपूर्ण जी लिस्ट आहे एकूण 30 नग आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण या ठिकाणी असेच जे काही नोंदीत बांधकाम कामगार आहेत किंवा जे लोकल बांधकाम कामगार आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी आपला हा मेसेज जो आहे बांधकाम कामगारांना आहे की गृह उपयोगी वस्तू मिळणार आहेत असा मेसेज सोशल मीडियातून पसरत आहे की ज्यांना कोणा ज्या कोणत्या बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तूची फाईल पाहिजे असेल त्यांनी या ठिकाणी एवढे एवढे पैसे द्या, एवढे एवढे रक्कम द्या अशी मागणी केली जाते आणि तुमचा अर्ज मंजूर करू, तुम्हाला असे भांडे गृहोपयोगी संचातील वस्तू देऊ असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, आणखीन तुम्हाला या ठिकाणी सांगतो की बांधकाम कामगाराच्या महामंडळामार्फत या ठिकाणी असं कुठलंही GR आलेलं नाही शासनामार्फत की हा GR आहे, हा GR जुना आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा GR जुना आहे. हा GR तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तारीख आहे GRची.
हा GR 18 जानेवारी 2021 आहे आणि हा 18 जानेवारी आपला 2021मध्ये हा GR आला होता आणि ही जी योजना आहे त्यावेळेसच हा GR आल्यामुळं वाटणार होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळं, काही घोटाळ्यामुळं ही योजना म्हणजे हे जे गृहउपयोगी वस्तू आहेत हे वाटल्या नाहीत. तर मित्रांनो अशाच भरपूर बांधकाम कामगारांना काहींनी मला कॉन्टॅक्ट केलं की सर असे ना असं आहे. तर मित्रांनो तसं काही नाही आहे, आणखीन कुठला GR आलेला नाही आहे की हा गृहउपयोगी ज्या वस्तू आहेत त्याचा संच आहे तो वाटप होणार आहे. हा GR जुना आहे आणि ही योजना पण जुनी आहे आणि काय अडचणीमुळे हे वाटप केलेलं नाही आहे. तर मित्रांनो ह्या अशा जे काही मेसेज आहे, जो सोशल मीडियातून मेसेज असेल किंवा लोकल तुमचे कोण लोकल असे कोण माणसं पैसे मागत असतील की तुम्हाला अशा अशी ताटाचे संचाचे गृहोपयोगीचे वस्तूची जी आहे फाईल ती तुमची मजूर करू, तर अशांना कोणालाही पैसे देऊ नका. अशी कुठलीही योजना आता सध्या तरी सुरू नाही आहे बांधकाम कामगाराच्या महामंडळातून. बाकीच्या योजना मंडळातून सुरू आहेत, पण ही योजना तरी सध्या तरी काही सुरू नाही आहे. तर मित्रांनो अशा ही माहिती आमचं सांगणं कर्तव्य आहे, कारण की बांधकाम कामगार, नोंदीत बांधकाम कामगार जे आहेत त्यांचे पैसे वायाला जाऊ नयेत, फसवणूक होऊ नये ह्याकरता आम्ही ही बातमी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि असं काही नाही, सध्या ही योजना सुरू नाही आहे, तर त्यामुळं कुणीही यामध्ये म्हणजे काही कोणाचं लॉस होऊ नये ह्यासाठी ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती जर थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत राहतात. तर मित्रांनो तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की विचारा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.